या पुस्तकाच्या प्रकाशनास सदर पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत. उपस्थित मित्र, सहकारी व मीडिया सर्व प्रतिनिधींचे मी स्वागत करतो. 2002च्या कोविड काळातील लॉकडाऊनने खऱ्या अर्थाने मला हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा दिली. साधारणपणे 2.5 ते 3 वर्षे सतत या पुस्तकावर मी काम केले आहे. अनेक मान्यवरांचे यासाठी मार्गदर्शन मला मिळाले. या कालावधीत सरासरी 25,000 पेक्षा अधिक किलोमीटरचा मी प्रवास केला. मी व्यक्तिशः 1999 पासून राष्ट्रवादी काँग्रेससोबत जोडला गेलो होतो. तो 2019 पर्यंत युवक राष्ट्रवादी काँग्रेसपासून ते फादर बॉडीपर्यंत विविध पदावर मी कार्य केले आहे. त्यानंतर पक्ष कार्य थांबवले आणि माझ्याच पक्षाचे सर्वेसर्वा असलेल्या शरद पवार, त्याच्यानंतर पक्षातील ज्येष्ठ नेते, मंत्री यांच्या कार्याची चिकित्सा सुरू केली. त्या चिकित्सेचा परिणाम म्हणजे शरद पवार यांच्यावरील दगाबाज हे पुस्तक होय. साधारणपणे त्याच्यामध्ये मुख्य आणि उपप्रकरणे पडून 130 पेक्षा अधिक प्रकरणे आहेत. 458 पानांचे पुस्तक तयार झाले. यामध्ये पवारांनी किती व कोणकोणते स्कॅम केले, वेगवेगळ्या प्रतियश सार्वजनिक संस्था कशा कब्जा करून गिळंकृत केल्या, सहकार साखर कारखाने सूतगिरण्या कवडीमोल किमतीने विकून शेतकरी शेतमजुरांना त्यांच्या तारणहार कैवारी बनवून कसे देशोधडीला लावले, गुन्हेगारांशी त्यांचे असलेले संबंध, महाराष्ट्रातील काका पुतण्या वादात त्यांची प्रत्यक्ष सहभाग, अयशस्वी व्यक्तिमत्व, प्रधानमंत्री का होऊ शकले नाही, अशा विविध प्रकरणातून पवारांच्या भ्रष्ट प्रवृत्ती, समाज व देशद्रोही कृत्य राज्यातील व देशातील तरुण शेतकरी मतदारांना समजली पाहिजेत. पवारांचा खरा चेहरा जनसामान्य माणसांसमोर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न म्हणजे हे दगाबाज पुस्तक होय. मला आशा आहे देशातील नागरिकांना माझा हा प्रयत्न आवडेल अशी मी आशा करतो. अनेक लोक पुस्तके लिहितात, मी मात्र हे पुस्तक एक प्रोजेक्ट म्हणून काम करत आहे, केलेलं आहे. प्रतियश माझा हा पहिलाच प्रयत्न आहे. सदरचे पुस्तक कोणत्याही बुक स्टॉल व ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध नाही. हे पुस्तक केवळ आदिती प्रकाशन संस्थेच्या वेबसाईटवरच उपलब्ध आहे. या वेबसाईटवर सदर पुस्तक बुक करून मोफत कुरिअरने घरपोच मिळवण्याची सुविधा आदिती प्रकाशनने केलेली आहे. सदर पुस्तक राज्यातील प्रतितयश प्रकाशन संस्था व प्रिंटिंग प्रेस छपाई व प्रकाशनास नकार दिल्यानंतर सदर पुस्तकाची छपाई परराज्यात करावी लागली. हे लोकशाहीचे दुर्दैव मी म्हणतो. धन्यवाद.
धन्यवाद MB Patil साहेब, आपण आपल्या दगाबाज पुस्तकाबाबत आपले मौल्यवान शब्दातून मनोगत व्यक्त केले. आता दगाबाज या पुस्तकांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन.
मध्ये येऊ नका, मध्ये. समोर समोर.
बोल.
हे मित्रा.
खाली आहे.
खास आमच्या विनंतीस मान देऊन छत्रपती संभाजीनगरवरून आलेले माननीय सुशील कुलकर्णी साहेबांना आपले मत मांडावे अशी मी विनंती करते.
नाही, बोलते बोलते बोलते, सिनियर आहेत ते. पत्रकारांना घाई असल्यावर किती मिनिट बोलायचं हे मला कळतं, म्हणून त्यांनी पटकन माझं नाव घेतलं. दगाबाज हे शीर्षक वाचलं की आपले कॅमेरे आणि सगळे अशा पटकन लकाकतात. मी त्यांना म्हटलं की या शीर्षकातच या पुस्तकाचं मोठं यश लपलेलं आहे. फार काय बोलणार नाही. या पुस्तकातल्या कित्येक शब्दांविषयी, कित्येक वाक्यांविषयी अनेकांना आक्षेप असू शकेल, त्यात प्रत्येक जण सहमत असेल असं नाही. काही वाक्याशी प्रकाशन करायला मी आलोय म्हणूनही सहमत असेल असं नाही. पण एक पुस्तक जे सातबारा असतो एखाद्या घटनेचा, एखाद्या गोष्टीचा, त्याच्यावर मात्र नक्की फोकस केलं पाहिजे. एक सोपं उदाहरण सांगतो अरोरा साहेब, एक सोपं उदाहरण. मी ज्या भागात आहे, छत्रपती संभाजीनगर, त्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नडमध्ये एक कारखाना आहे. त्या कारखान्याचं नाव कन्नड सहकारी साखर कारखाना. पत्रकारांनी हे नीट ऐकावं यासाठी की पत्रकारांना या गोष्टीची माहिती असणं आवश्यक आहे. कन्नड सहकारी साखर कारखाना साधारणतः 50-52 कोटी रुपयांना हा कारखाना विकला गेला, कर्ज जास्त झालं म्हणून. 27 करोड रुपयाचं कर्ज त्या कारखान्यावरती होतं, साधारणतः 27 करोड रुपयांचं, जे फिटत नव्हतं. तो कारखाना सहकारी साखर कारखाना विकला गेला आणि त्याची किंमत 50-52 करोड रुपयाच्या आसपास झाली. नॉर्मल केस आहे, कारखाना विकत घेतला, विकला गेला, चालवता आला नाही सहकाराला, मग यात काय विशेष? आता विशेष पुढे आहे. कारखान्याची एकूण मूल्य ठरलं होतं 50-52 करोड रुपये. त्याची 167 एकर जमीन होती, 167 एकर जमीन आणि मशीन, इमारती हा भाग वेगळा. जेव्हा हा कारखाना विकत घेतला गेला तेव्हा त्या कारखान्याच्या परिसरामध्ये 2 एकरावर एक महावितरणचं सबस्टेशन होतं, 3311 kV substation, जे आपल्याकडं बेस्टचं असतं मुंबईमध्ये. कारखाना सुरू झाला तेव्हा नियमित दाबानं वीज पुरवठा व्हावा म्हणून ते कधी काळी दिलेलं होतं. मग कारखान्याने पत्रव्यवहार केला MSCB म्हणजे महावितरणशी की आमच्या जागेत तुमचं सबस्टेशन आहे, तेवढं कृपया काढून घ्या किंवा ती जागा विकत घ्या. मग महावितरणनं सांगितलं की आम्ही ती जागा विकत घेऊ. मग महावितरणनं ती जागा विकत घेण्यासाठीचा प्रस्ताव दिला आणि 25 करोड रुपयात 2 एकर जागा विकत घेतली. बघा, 52 करोड रुपयाला कारखाना घेतलाय, 25 करोड रुपयात. आमच्या मराठवाड्यात एक म्हण आहे, म्हशीचा मूत म्हशीला पाजवणे. म्हणजे 52 करोड रुपयाचा कारखाना सहकारातला विकत घेतला, 25 करोड रुपये महावितरणकडून पैसे घेतले आणि तो कारखाना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर येतो. महामार्गावर, आतल्या बाजूला नाही. देशात सगळ्याच महामार्गांचं नूतनीकरण चालू आहे म्हणून त्याही महामार्गाचं नवीन काम करणं चालू होतं आणि त्यासाठी याच कारखान्याची जमीन भूसंपादन करण्यात आली, 3-4 एकर. त्याचे वेगळे 85 करोड रुपये गेले, 45 करोड रुपये गेले. कारखाना घेतला 52 करोडला, सरकारकडून जमिनीच्या पैशात घेतले जवळपास 60-65 करोड रुपये. 167 एकर जमिनीचा विकत घेताना रेट काय लावला होता आणि विकताना रेट काय लावला होता याचा विचार सगळ्यांनी करायचा. आता त्यावेळेला ऊर्जा मंत्री होते पवारच, घेणारा कंपनी होती बारामती ॲग्रो, पवारांचीच. मग शेतकऱ्यांशी या पुस्तकाचं टायटल लागू झालं असं का नाही म्हणायचं?
खूप छान वाटतं मुंबईच्या पत्रकारांना, मोठमोठ्या पत्रकारांना की पवार साहेबांच्या सारखा मोठा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात असताना काही या पाटलांच्या सारखी माणसं, काही माझ्या कुलकर्णींच्या सारखी माणसं, काही अरोरांच्या सारखी माणसं असे आरोप का करतात असा प्रश्न सगळ्यांना पडतो. एकतर तुम्ही मूर्खपणा करताय असं म्हटलं जातं किंवा काहीतरी सांगताय तुमच्या प्रसिद्धीसाठी सांगताय असं सांगितलं जातं. 67 करोड रुपये, 62 करोड रुपये कमवले गेले, त्या पैशात शेतकऱ्यांची द्रोह झाला असं म्हणायचं नाही का? दगा झाला असं म्हणायचं नाही का? 5 सहकारी साखर कारखान्याचे, एक साखर कारखान्यांचा हा विषय, एका साखर कारखान्याचा. पण असतं काय हो, असतं काय मला सांगा, जादू काय आहे? म्हणजे मी महाभारत वाचलं तेव्हा मला कळायचं की भगवान श्रीकृष्ण महाभारतामध्ये किंवा भागवत कथेमध्ये सगळ्याच गोपगोपिकांच्या सोबत दिसायचं. म्हणजे मला वाटायचं कृष्ण माझ्या जवळ आहे, यांना वाटायचं कृष्ण माझ्या जवळ आहे, त्याला वाटायचं कृष्ण माझ्या जवळ आहे. आणि कृष्ण बहुगुणी होता म्हणे सगळ्याच खेळात, म्हणजे तो रासक्रीडा करायलाही होता, तो युद्ध करायलाही होता, तो सगळ्याच गोष्टीला होता. तसं हा नवा अवतार झालाय की काय असा प्रश्न मला पडतो. क्रिकेट पवार, कुस्ती पवार, राजकारण पवार, साखर पवार, सुतगिरणी पवार, शिखर बँक पवार, सहकारी बँका पवार, कुठेही गेलं की या शीर्षस्थानी तेच असतात. महाराष्ट्राच्या राजकारणाची दोरी यांच्या हाती असते. आणि हेच खरं इंगित आहे, ज्याच्या हाती महाराष्ट्राचा सहकार त्याच्या हाती महाराष्ट्राचं राजकारण, आणि तो महाराष्ट्राच्या राजकारणाला नियंत्रित करू शकतो. हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं गणित शरद पवार नावाच्या व्यक्तींनी पुरेपूर ओळखलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर आपलं गारूड चालवलं. जेव्हा या सगळ्या गोष्टी लोक समोर मांडायला लागतात, बोलायला लागतात, तेव्हा ते काहीतरी भयंकर या स्वरूपात मांडलं जातं. माझं म्हणणं इतकंच आहे की हे सगळं एकदा लोकांच्या समोर यायला पाहिजे. आणि अरोरा साहेब, सगळ्यात मोठा एक प्रश्न सामान्य माणसाला पडतो तुमच्या आमच्यासारख्यांनी मांडल्यानंतर, एवढं सगळं तुम्ही बोलता, एवढं सगळं तुम्ही बोलता, पवारांच्या वरती कारवाई का होत नाही? म्हणजे आताही शिखर बँकेचा घोटाळा एवढा मोठा निघाला, अण्णा हजारेंनी भलं मोठं पत्र दिलं, यांनी पण एक केस केली, सगळे बोले, यात का केस होत नाही, यात कारवाई का होत नाही? कुठल्याच प्रकरणामध्ये रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पायी माझा मोकळा, अशी पवारांची स्थिती का असते हा प्रश्न सगळ्याला पडलेला आहे.
या सगळ्याला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा त्यांनी केलेल्या कामाच्या मध्ये आहे. कारण राजकीय आर्थिक नाडी आवळून धरली की राजकारण आपल्या आपल्या हातात येतं. ज्यांनी ज्यांनी हे काढण्याचा प्रयत्न केलाय त्यांचं त्यांचं सरकार पडलेलं आहे हे लक्षात घ्या. युती असताना पृथ्वीराज चव्हाणांच्या सरकारचा पाठिंबा 2014ला काढून घेतला. त्यावेळी काय घडलं होतं? पृथ्वीराज चव्हाणांनी शिखर बँकेचं संचालक मंडळ बरखास्त केलं होतं आणि समोर येणार कळल्याबरोबर त्यांचं सरकार पडलं. हे पडलेलं सरकार उद्या पुन्हा दुसरं येणारं सरकार आपल्याला अडचणीचं ठरू नये म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला. नंतर देवेंद्र फडणवीस सुद्धा पाठिंबा देऊन आपल्याला सहकार्य फारसे करायला तयार नाही हे लक्षात आल्यावर पुन्हा फडणवीस मुख्यमंत्री होणार नाही, त्यांचं मी पुन्हा येईन हे वाक्य पूर्ण होणार नाही याची काळजी घेतली गेली आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं गेलं. राजकारणाच्या नाड्या आपल्या हातात ठेवल्या की अर्थकारण असलं की राजकारण हातात येतं, राजकारण हातात असलं की बरोबर अर्थकारणातल्या सगळ्या विषयांना छानपैकी पुढे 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 ढकलता येतं. हे साधं सरळ गणित आहे. आत्ताच सांगून ठेवतो, पश्चिम बंगालमधली लाल बाल पालचा किस्सा मराठी मीडियाला खूप आवडतो, उद्धव ठाकरेंनी सांगितलेला, म्हणून सांगतो. पश्चिम बंगालमधली जगमोहन दालमियांची एक केस आहे. जगमोहन दालमियांना जेव्हा बीसीसीआयच्या बाहेर केलं गेलं होतं तेव्हा बीसीसीआयच्या वतीनं तत्कालीन अध्यक्षांनी एक शपथपत्र कोर्टामध्ये दाखल केलं होतं आणि ते शपथपत्र खोटं होतं.